नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ज्या घरातील तुळशी मातेने हे आठ शुभ संकेत दिले तर समजा माता महालक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये असतो. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला शांत, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना आनंदाचे जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. मित्रांनो, ब्रह्मवैवर्तच्या पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. तिची नित्यपूजन केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. असं म्हणतात की ज्या घरात तुळशीचे रोप हिरवे असते त्या घरामध्ये श्रीहरीची विशेष कृपा असते. अशा घरात कधीही पैशाची कमतरता नसते आणि देवी लक्ष्मीचा वास असतो. त्या घरात कुटुंबातील सर्व सदस्य एकमेकांचा आदरही करतात आणि गुण्यागोविंदाने राहतात. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताही पर प्रसाद स्वीकारत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्यपूजा करतो त्याच्यावर कधीच कोणते संकट येत नाहीत. तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. तुळशीचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारचे वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो. आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संसार होतो. ज्या घरात देवी लक्ष्मीच्या रूपात पूजनीय तुळशीचे रोप लावले जाते त्या घरात कधीही संपत्तीची कमतरता नसते. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप हे देवी वृंदाचा अवतार मानलं गेलं आहे. म्हणून घरात दुसरे कोणतेही रोप असो किंवा नसो, तुळशीचे रोप नक्कीच असावे. ब्रह्मपुराणानुसार आपल्या दारात लावलेले तुळशीचे रोप नकारात्मक ऊर्जेचा नाश करते. त्यासोबतच आपल्याला काही संकेतही देते. हे संकेत आपल्या येणाऱ्या जीवनाशी निगडीत असतात, कारण तुळशीचे रोप वातावरणात निर्माण होणाऱ्या सकारात्मक शक्तीला शोषून घेतात आणि येणारे संकट आधीच माहिती होतात. आपल्याला विविध स्वरूपात संकेत देतात. घरात जर लक्ष्मी देवीचे आगमन होणार असेल तर घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती होते. म्हणून तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत न ब नक्कीच बघा. चला तर मग जाणून घेऊया तुळशीच्या त्या लक्षणाबद्दल जे भविष्यातील घडामोडीची माहिती मानवाला देतात. पण त्याआधी तुम्हाला लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर राहावी असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.
मित्रांनो, घरात लावलेले तुळशीचे रोप अचानक जर सुकायला लागले तर हेच तुम्ही अनेकदा लक्षात घेतले असेल. शास्त्रानुसार तुळशी सुकल्याने तुमच्या घरात नकारात्मक शक्तीचा वास असल्याचे सूचित होते. तसेच घरावर मोठे संकट येणारे आहे ते तुळशीच्या रूपाने सूचित केले जाते. ही तुळशीच्या रूपाने सूचित केली जाते. इतकेच नाही तर तुळशीचे रोप सुकणे हे देखील सूचित करणे की तुमच्या घरामध्ये लवकरच पैसा कमी होणार आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नये. पाने अचानक तुटून पडणे स्वाभाविक आहे, पण तुळशीची हिरवी पाने पडायला लागली तर ते अशुभ मानले जाते. त्यामुळे तुमच्या घरात क्लेश वाढणे यासारख्या अडचणी निर्माण होतात. कुटुंबातील सदस्यांमधील मतभेद वाढू शकतात. असा संकेत मिळाल्यास या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा जरूर लावावा. जेव्हा तुळशीजवळ लहान हिरवी रोपे वा वाळू लागतात तेव्हा ते शुभ शगुन मानलं जातं. हे चिन्ह सूचित करतं की लवकरच तुमच्या घरात आनंदाचे आगमन होईल. तुमच्या व्यवसायात प्रगती होईल. इतकेच नाही तर देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरात वास करणार असल्याचे ही सूचित करते आणि आर्थिक फायदा देखील होईल. तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या जमल्याचे तुम्ही अनेकदा पाहिले असेल. कितीही काळजी घेतली तरी हरकत नाही. मुंग्या आणि कोळी यासारखे छोटे प्राणी तिथे आपले घर बनवतात. शास्त्रानुसार ते अशुभ मानलं जातं. हे सूचित करतो की कोण कोणीतरी बाहेरील व्यक्ती तुमच्यावर आपत्ती आणू शकते. काही अनोळखी व्यक्तीमुळे तुमचे नुकसान होऊ शकते. जेव्हा सुंदर पक्षी येऊन तु तुळशीच्या रोपावर बसतात तेव्हा तुळशीचे रोप फुललेले दिसते तेव्हा ते खूप शुभ शगुन मानलं जातं. हे चिन्ह दर्शवतात की तुम्हाला लवकरच आर्थिक लाभ होणार आहे आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुळशीच्या रोपावर पक्षी येणे बसणे हे आर्थिक लाभाचे लक्षण मानले जाते. अनेकदा असे दिसून आले आहे की अनेक लोक शक्य तितक्या वेळा तुळशीचे रोप लावतात आणि बरेच वेळा ते सुकून जातं आणि तुळशीचं रोप घरात कधी टिकत नाही. जर ते कोमेजलेले असेल तर ते सूचित करतो की वाईट आणि नकारात्मक शक्ती तुमच्या घरात राहतात. याशिवाय पितृदोष देखील सूचित करतो. जर तुमच्यासोबत असे झाले असेल तर गरजू लोकांना दान करून ह्या दुःखातून मुक्ती मिळेल. जर तुळशीच्या रोपाला पाणी देऊन त्याचे पाने गळत असतील, त्याचे पाने पडत असतील तर हे धन आणि आरोग्याचे अशुभ लक्षण मानलं पाहिजे. घरामध्ये संपत्तीची हानी होण्याची किंवा कोणी आजारी पडण्याची शक्यता आहे. घरात कोणाला दुखापत होण्याची शक्यता देखील असू शकते.
खराब दृष्टीमुळे तुळशीच्या झाडाची पाने काळी पडू लागतात. वास्तूमध्ये याचा संबंध घरातील वाईट नजरेशी जोडण्यात आले आहे. अशा घरात नकारात्मकता हवी असते. त्यामुळे तुळशीचा रोप पुन्हा पुन्हा लावावे. पुन्हा पुन्हा लावावे, पण ते परत लावून सुद्धा जर फुलत नसेल तर याचा अर्थ घरात सकारात्मकतेचा अभाव आहे आणि नकारात्मक शक्ती घरात आहे. अशी स्थिती घरात आहे. अशा स्थितीत तुळशीचे रोप वाढत नाही. चांगले हवामान असून जर तुळशीचे रोप कोमेजत असेल तर हे सूचित करते की देवी लक्ष्मी घरात कोपले आहे आणि घरामध्ये गरिबी वास करणार आहे. जर तुळशीची पाने पिवळी पडत असतील आणि गळत असतील तर घरातील नकारात्मक शक्तीचा संबंध असल्याचे दिसून येते. यावर मात करण्यासाठी घरातील पूजा, स्वच्छता आणि घरातील सदस्यांच्या सवयी सुधारणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार वाढलेल्या तुळशीचे रोप दुःख आणि वेदना दर्शवते. ते ताबडतोब वा काढून दुसरे रोप लावावे. हे टाळण्यासाठी गरजूंना दान आणि इतरांना नैवेद्य दाखवावा. शास्त्रानुसार रविवारी तुळशीच्या रोपाला पाणी घालू नये. तुळशी माता रविवारी भगवान विष्णूसाठी निर्जला व्रत करते असे मानले जाते. त्यामुळे रविवारी जल अर्पण करण्यास मनाई आहे. असे म्हटले जाते की रविवारी तुळशीच्या रोपाला जल अर्पण केल्याने नकारात्मकता वाढते आणि घरामध्ये दारिद्र्यता येते. बुध हा ग्रह आहे जो इतर ग्रहाचे वाईट आणि परिणाम माणसापर्यंत पोहोचवतो. बुध हा एक असा ग्रह आहे जो इतर ग्रहाचे चांगले वाईट परिणाम व्यक्तीपर्यंत पोहोचवतो. जर कोणताही ग्रह अशुभ फल देत असेल तर त्याचा अशुभ प्रभाव बुध ग्रहामुळे होणाऱ्या गोष्टीवरही पडतो. कोणताही ग्रह शुभ फळ देत असेल तर त्याच्या शुभ प्रभावामुळे तुळशीचे रोप पुढे वाढत जातो. ग्रहाच्या प्रभावामुळे झाडांना फळे आणि फुले येऊ लागतात. रोज सकाळी रिकाम्या पोटी चार तुळशीच्या पानांनी पानाचे सेवन केल्याने मधुमेह, रक्ताचे विकार, वात, पित्त इत्यादीपासून मुक्ती मिळते. रोज काही वेळ तुळशी माताजवळ बसल्यानंतर इत्यादी आजारापासून लवकर आराम मिळतो. घरात तुळशीचा रोप असणे केवळ औषध सारखेच नाही तर ते वास्तुवातील वास्तुवातील दोष दूर करण्यास सक्षम आहे. आपले शास्त्र त्यांच्या गुणांनी भरलेलं आहे. ही तुळशी जन्मापासून मरेपर्यंत उपयुक्त आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की ही साधी दिसणारी तुळशी आपल्या घरातील किंवा इमारतीतील सर्व दोष दूर करून आपले जीवन निरोगी आणि आनंदी आनंदी बनवण्यास सक्षम आहे.
मातेप्रमाणे आनंद देणाऱ्या तुळशीला वास्तुशास्त्रात विशेष स्थान आहे. आपण अशा समाजात राहतो जिथे स्वस्त वस्तू आणि साहित्य हे प्रतिष्ठेच्या विरुद्ध मानले जाते. महागड्या वस्तूंना आपण आपले प्रतिष्ठा मानतो. काही असो, तुळशीला आपल्या धर्मग्रंथामध्ये पूज्यदेवी म्हणून स्थान आहे. आपण तुळशीला आई समजून तिची रोज पूजा करतो. आपण त्याचे गुणधर्म आधुनिक रसायनशास्त्राने देखील ओळखला आहे. त्याची हवा आणि स्पर्श आणि त्याचा आनंद दीर्घायुता आणि आरोग्य प्रदान करण्यास सक्षम आहे आहेत आणि विशेषतः पर्यावरण शुद्ध करण्यास सक्षम आहे. शास्त्रानुसार तुळशीची विविध प्रकारचे रोपे उपलब्ध आहेत. त्यामध्ये श्रीकृष्ण तुळशी, लक्ष्मी तुळशी, राम तुळशी, नील तुळशी, पांढरे तुळशी, रक्त तुळशी, वन तुळशी, ज्ञान तुळशी प्रामुख्याने आहेत. प्रा प्रत्येकाचे गुण वेगळे असतात. शरीरातील नाक, कान, वारा, खोकला, ताप, खोकला, हृदयविकार त्याचे परि विशेष प्रभाव पडतो. वास्तुदोष दूर करण्यासाठी अग्निकोनातून रिकाम्या जागेत म्हणजेच आग्नेय ते वायव्य दिशेला तुळशीचे रोपे लावता येतात. रिकामी जमीन नसेल तर तुळशीला कुंडीतही स्थान देऊन सन्मानित करता येते. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप कधीही पूर्व दिशेला लावू नये. असं म्हटलं जाते की यामुळे घरामध्ये आर्थिक संकट निर्माण होते. तुळशीचे रोप नेहमी उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला लावावे. स्वयंपाकघराजवळ तुळशीचे भांडे ठेवल्याने कौटुंबिक कलह संपतात. मुलगा हट्टी असेल तर पूर्वमुखी पूर्वाभिमुख खिडकीजवळ तुळशी ठेवल्याने हट्टीपणा दूर होण्यास मदत होते. घरातील कोणतेही मूल त्यांच्या मर्यादेच्या बाहेर असेल, नियंत्रणात नसेल तर पूर्व दिशेला ठेवलेल्या तुळशीच्या रोप रोपाचे तीन ते चार पाने त्या मुलाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात खायला दिल्यास ते मूल शांतपणे वागू लागते. मुलीच्या लग्नाला उशीर झाल्यास रोज अग्नेय अग्नीच्या कोपऱ्यात तुळशीच्या रोपाला जल अर्पण करून मुलीने प्रदक्षिणा केल्याने विवाह लवकर आणि अनुकूल ठिकाणी होतो आणि सर्व अडचणी दूर होतात. जर व्यवसाय चांगला चालत नसेल तर दर शुक्रवारी सकाळी नैऋत्य दिशेला ठेवलेल्या तुळशीच्या भांड्यात कच्चे दूध अर्पण केल्याने तसेच विवाहित स्त्रीला मिठाई अर्पण केल्यास व्यवसायात यश मिळते. मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे हा आहे. तर आपल्या ही माहिती, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की कळवा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.